सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
गळतीने नागाव फाटा येथे तारांबळ, महामार्गावर वाहतूक व्यवस्था विस्कळीत. आज सकाळी बत्तीस शिराळा येथून कागलकडे येणाऱ्या बायोगॅस वाहतूक करणाऱ्या ट्रकमधून नागाव फाटा येथे व्हॉल्व्हमधून गॅस गळती होऊन आवाज येऊ लागल्यानं सगळ्यांची एकच तारांबळ उडाली. मात्र चालकाने प्रसंगावधान राखत व्हॉल्व्ह बंद केल्यानं अनर्थ टळला. मात्र यामुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाल्यानं पोलीस यंत्रणा आणि अग्निशामक दल, प्राथमिक आरोग्य केंद्रामधील डॉक्टर, कर्मचारी या सर्वांचीच तारांबळ उडाली. आज सकाळी बत्तीस शिराळा येथून इंडस्ट्रीजसाठी लागणारा बायोगॅस घेऊन आयशर ट्रक क्रमांक एम एच दहा जी आर एकोणतीस शून्य सहा कागलकडे येत होता. दरम्यान हा ट्रक सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ आल्यानंतर बायोगॅस टँकमधील काही टाक्यांचा व्हॉल्व्ह निकामी झाल्याने मोठा आवाज येऊन गॅस गळती होऊन गॅस हवेत मिसळू लागला होता. गा गॅस हवेत मिसळून त्याचा स्फोट होईल या भीतीने परिसरातील नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी धाव घेतली. गॅस दुर्गंधीमुळे डॉक्टरांचे कामकाज काही काळासाठी थांबवण्यात आलं, कारण गॅसची दुर्गंधी मोठ्या प्रमाणात परिसरात पसरली होती. काही रुग्ण उपचारापूर्वीच घरी निघून गेले. गॅस गळती होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर ट्रक चालक दत्तात्रय फराकट्टे यांनी प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याकडेला उभा केला. बायोगॅस टँकमधून गॅस गळती होऊन धूर येत असल्यानं लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र ट्रक चालक आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने झालेले व्हॉल्व्ह बंद केल्याने गॅस गळती थांबली. या घटनेची माहिती शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांना समजताच त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली व घटनेची पाहणी केली. मात्र या घटनेमुळे या ठिकाणी काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान शिरोली एमआयडीसी पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. गॅस गळती रोखून ट्रक मार्गस्थ करत पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. मात्र या घटनेमुळे पोलीस आणि अग्निशामक दलाची प्राथमिक आरोग्य केंद्रामधील डॉक्टर, कर्मचारी यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.